कोल्हापूर जिल्हा इचलकरंजी शहर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त दिवसभर आंबेडकर अनुयायांनी चौकातील पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केले. Republican Party of India Athawale गटाचे इचलकरंजी शहराध्यक्ष निवास कांबळे व त्यांच्या कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालून अभिवादन केले. तसेच I G M रुग्णालयातील रुग्णांना फळांचे वाटपही करण्यात आले.
अजून सुद्धा हा भारत देश पूर्ण अंधश्रद्धेखाली राहिला असता. या संविधानमुळं आमची मुलं, आमची आम्ही एवढी शिक्षणानं प्रगती, आर्थिकदृष्ट्या आणि हा देशसुद्धा आर्थिकदृष्ट्या व जा तांत्रिकदृष्ट्या व वैज्ञानिकदृष्ट्या एवढा बलवान झाला, याचं मागचं कारण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब. आणि आपण सर्वांनी मनापासून या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पूर्णपणे मंगलमय जीवन, मंगलमय जयंती करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. आणि आपण या पुढच्या काळात सुद्धा येणाऱ्या आपल्या मुलांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आणि त्यांचे आचार आणि विचार घेऊन त्यांचं पूर्ण आपण त्यांना मोठ्या प्रमाणे ज्यावेळी आपण मुलांना शिकवू आणि आपली मुलं जास्तीत जास्त शिकतील, हीच बाबासाहेबांना पूर्ण जयंती साजरी होणार केल्याशिवाय राहणार.